श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार एकवीस या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण प्रतिपदा, गुरुवार, दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील परमपूज्य गुरुदेवांनी चौदा एक एकोणीसशे शहाण्णव रोजी पुणे येथे दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या आशीर्वादाच्या पुढील भागात आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, विज्ञानाला मी कुठेही नावे ठेवली नाहीत. विज्ञान हे आवश्यक आहेच, ते भगवंताचे दुसरे रूप आहे. मूळचा धर्म एकच असतो. ज्या पद्धतीचे लोक आचरण करतात त्या पद्धतीने तो लोकांचा धर्म होतो. धर्म हे कधीही दोन नाहीत. देव दोन नसतात, धर्म दोन नसतात, ते दोन्हीही एकत्र आहेत. जो मनुष्य ज्या पद्धतीचं आचरण करतो त्याला वाटतं आमचा धर्म फार मोठा आहे. धर्म लहान आणि मोठा म्हणण्याची पद्धत ही विकृती आहे. धर्म एकच आहे. जो ज्या पद्धतीनं आचरील त्या पद्धतीनं त्याचा अनुभव येतो. परमात्मा हे स्वरूप असं आहे की माणसाच्या बुद्धीची कुवत ज्या पद्धतीची असेल त्या पद्धतीनं तो आचरण करतो. कारण हे सगळं आचरायला बुद्धीची कुवत लागते. देवावर अंधश्रद्धा ठेवायला काहीही हरकत नाही. देवावर अंधश्रद्धा असणं आवश्यकच आहे. आपल्याकडे सुदामाचं मोठं उदाहरण आहे. सुदामा जेव्हा आपल्या दारिद्र्याला कंटाळून श्रीकृष्णाकडे गेला तेव्हा त्यांनी त्याचं अतिशय आतिथ्य केलं. त्या आतिथ्याने भारावून त्यांनी श्रीकृष्णाजवळ काहीही मागितलं नाही की आपण आलोय कशाकरता, न मागता चाललो काय. तो घरी पोचला तेव्हा सर्व त्याला प्राप्त झालेलं दिसलं. तसं आपण सुद्धा ह्याच पद्धतीनं जगायला पाहिजे. परमात्म्याची कुठल्याही तऱ्हेने निंदा करायची नाही, उपहास करायचा नाही. तुम्ही करता हे चुकीचं आहे असं म्हणणारे जे लोक आहेत त्यांच्याशी जास्त संबंध ठेवू नका. आपल्या मनावर इतर कुठलाही संस्कार होता कामा नये. त्यांच्या बुद्धीप्रमाणे आपण वागता कामा नये, ही सर्वांनी काळजी घ्या. आणि ही जसजशी तुम्ही काळजी घेत जाल तसतशी तुम्ही पात्रता वाढवाल आणि तसतसे माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. आशीर्वाद देतो, सर्वांचे कल्याण होईल. फक्त तुम्ही म्हणजे तुम्हाला त्याची प्रत्यक्ष प्रचिती येईल. मी माझ्या मुखांनी माझी अवस्था काय हे सांगणं बरोबर नाही. तुम्ही लोकांना काय त्याचा अनुभव येतो त्याचवरून तुम्ही ठरवा. मी तुम्हाला असं सांगणार नाही मी ह्याच्यासाठी हे केलं, त्याच्यासाठी ते केलं, मुळीच सांगणार नाही. तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि आपल्या अनुभवांनी आपल्या स्वतःला आस्तिक बनायचं आहे.
दुसऱ्याच्या अनुभवाने आस्तिक होणं हे फारसं शहाणपणाचं लक्षण नाही. विज्ञान जाणणारे सुद्धा काही लोक इथं बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा आस्तिकपणाची भावना ठेवावी आणि त्याचा जास्तीत जास्त चांगला उपयोग करून घ्यावा. लोकांना हे सिद्ध करून दाखवावं की नास्तिकपणा करून काहीही सिद्ध होत नाही. तुमच्या हे अनेक वेळा लक्षात आलं असेल की रावणाने रामाची अतिशय निर्भत्सना केली होती. राजसत्ता मोठी आहे असे रावणाला वाटत होतं, पण धर्मसत्ता मोठी असल्यामुळे रावणाचा नाश झाला. हेच कौरवांच्या बाबतीत, कौरवांनी सुद्धा हीच भावना घेतली होती की धर्म हा मोठा नसून राजसत्ता मोठी आहे. पण कौरवांचं काय झालं हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. हिरण्यकश्यपूच्या बाबतीत तेच घडलं. भक्त प्रल्हादाला काय स्थिती होती हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. पण शेवटी राजसत्ता निरुपयोगी झाली व धर्मसत्ता उपयोगी आली. आपल्या जीवनात सुद्धा धर्मसत्ताच उपयोगी येईल. नास्तिकपणाच्या गप्पा मारायच्या, आपण फार शहाणे आहोत असं दाखवायचं, असं कोणीही करू नये, असं माझं आग्रहाचं तुम्हाला सांगणं आहे. ती शक्ती कायम जागृत असते. आपलं मन कुठेही विकृतीकडे कसं वळणार नाही, कायम ते श्रद्धावान कसं राहील. आपल्या जीवनात आपलं हृदय मृदू राहिलं पाहिजे. जीवनात हृदय जर मृदू राहिलं तर अवघड काहीही नाही. आपल्या ठिकाणी कारण नसताना हृदयाला जो कठोरपणा येतो तो येऊ देता कामा नये. त्याचबरोबर नामदेवांनी कुत्र्याच्या पाठीमागे पळत जाऊन पोळीला तूप लावलं इथपर्यंत कोणी जाऊ नये. नाहीतर हृदय मृदू करायचं म्हणजे इथपर्यंत जायचं असं कोणी करू नका. हृदय मृदू कसं राहील, आपल्या हातून सेवा कशी घडेल, आपण कुणालाही दुखवता कामा नये, कुणाला टाकून बोलता कामा नये, असं तुम्ही सर्वांनी वागावं असं तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे. आता मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक पंधरा सहा एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्त्याण्णव. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेली हितगुज. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. या भूमीवर जन्म व मरण या नात्याने निसर्ग नियमानुसार घडणाऱ्या गोष्टी मानल्या जातात. म्हणून मृत व्यक्तीबद्दल कधीही खूप शोक करत बसू नका. मृताच्या स्थूल देहाला आपल्याकडे जी अग्निसंस्कार करण्याची पद्धत आहे ती अतिशय योग्य आहे.
त्यामुळे अग्निसंस्कार केल्यानंतर ज्या ठिकाणी पुन्हा कोणीही जात नाही, मृतदेहाला दुर्गंधी सुटण्याच्या आधी अग्निसंस्कार करणे आवश्यक असते. लहान मुलांच्या बाबतीत ज्यांना दात आलेले असतात त्यांनाही अग्निसंस्कार करणे आवश्यक असते, परंतु ज्यांना दात आलेले नसतात त्यांचे दफन केले जाते. आपल्याकडे मृत व्यक्ती जर दंडधारी संन्यासी असेल तर त्याचेही दफन केले जाते अथवा त्याला जलसमाधी दिली जाते. ज्यांचे दफन केले जाते त्यांना पुन्हा अवतार घेता येत नाही, परंतु जे अंतर्धान पाहू शकतात ते पुन्हा अवतार घेऊ शकतात. मृत व्यक्तीची थोडीशीही इच्छा मृतसमयी मागे राहिली तर त्या व्यक्तीला पुन्हा मानवी देहात या भूलोकावर येऊन पूर्वजन्मीची अपूर्ण इच्छा पुरी करावी लागते. पूर्वजन्मीचे पुण्य ती अपूर्ण इच्छा पूर्ण करून घेण्यास उपयोगी पडत असते. पण पूर्वजन्मी जर भरपूर पाप केले असेल तर पुढील जन्मभर दुःख सोसावे लागते. मृत व्यक्ती जर प्रेमळ असेल व तिला जर चांगली योनी प्राप्त झाली असेल तर ती स्वप्नात येऊ शकते. माझ्या काही मृत झालेल्या भक्तांपैकी काही व्यक्ती येथे आजही माझ्या दर्शनाला गुप्त अवस्थेत येऊन जाताना दिसतात. माझे त्यांच्याकडे बरोबर लक्ष असते. त्या भक्तांना आजही येथे दर्शनाला येऊन शांती समाधान लाभते, हे खरोखरच विशेष आहे. सामान्य माणसाला स्वतःला मृत्यू कधी येणार आहे हे आधी कळत नाही. सामान्य माणूस हा गेल्यावरच त्याचा मृत्यू झाल्याचे इतरांना कळते. जे युगपुरुष असतात त्यांना मात्र स्वतःला मृत्यू कधी येणार आहे हे आधी कळत असते. जीवनात कितीही यश अपयश आले तरी मृत्यूचा विषयही कोणी काढू नये. जो मृत्यूबद्दल सतत बोलत असतो तो भ्रमिष्ठ झाला आहे असेच समजावे. मृत व्यक्तीबद्दल काही दिवस दुःख शोक व्यक्त करावा, परंतु उद्योगाला कर्तव्याला विसरू नये. लगेच कामाला लागावे. हल्ली खूप ठिकाणी घराघरातून पक्षी प्राणी पाळलेले दिसतात. तेव्हा अशा पक्ष्यांचे प्राण्यांचे मृत्यू झाले तर फक्त हळहळ व्यक्त करावी, परंतु दुःख शोक करून घेऊ नये. सामान्य माणसांना या गोष्टी लक्षात येत नाहीत. मनुष्याने जीवनात अपेक्षा ठेवली की त्याच्या मागे दुःख हे लागतच असते. मनुष्याला जीवनात सुविधा मिळाल्या की तो कर्मापासून दूर जाऊ लागतो व अखेरीस निराशेकडे वळत जातो आणि त्यातूनच तो वैफल्यग्रस्त होतो. तेव्हा मनुष्याने साधे जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. धर्म हा सुविधांच्या विरुद्धच असतो. सुविधा आल्या की त्यांच्या पाठोपाठ मनुष्यावर संकटे येतातच. संकटे व्यक्त करण्यासाठीही त्याच्यापाशी शक्ती राहत नाही. अखेरीस तो जीवनातून उठला जातो व त्याची कसलीही इच्छा जीवनात शिल्लक राहत नाही.
जीवनात येणाऱ्या संकटांना मनुष्याने ती संकटे भोगूनच तोंड दिले पाहिजेत. तुम्ही भाग्यवान असल्यानेच तुम्हाला या शक्तीचा आधार मिळाला आहे. त्यामुळे जीवनात येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी आम्ही तुम्हाला शक्ती पुरवीतच असतो. आम्ही अशी तुमच्यावरील संकटे दूरही करू शकत असतो, परंतु तसे केल्यास तीच आजची संकटे तुम्हाला पुढच्या काळात नाहीतर पुढच्या जन्मी भोगावीच लागतात. तुमची त्या संकटातून ती संकटे भोगल्याशिवाय सुटका होत नसते. आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांनाही नरदेह प्राप्त झाल्याने मनुष्य जीवनातील सर्व दुःखांना, संकटांना तोंड द्यावेच लागते. अशा या संकट काळास एक प्रकारे वनवासच म्हटले पाहिजे. दुःख आनंदाने स्वीकारणे गरजेचे असते. मी सुद्धा नरदेह प्राप्त झाल्याने अनेक शारीरिक व्याधींना तुमच्या समक्ष तोंड देत आलोच आहे. आम्हाला सर्व अधिकार असले तरी ते स्वतःसाठी वापरत नसतो. मी स्वतः सर्व भोग भोगून शारीरिक व्याधींचा त्रास सहन करून तुमच्यासमोर एक प्रकारे आदर्शच घालून दिला आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा तुमच्यावर कोणतेही संकट आले तर एकदम डगमगून जाऊ नका. त्या दुःखाला, संकटाला तोंड देण्यासाठी हवे तर माझेजवळ शक्ती मागा, मी ती तुम्हाला द्यायला बसलेलोच आहे. जे दासानुदास असतात त्यांना आम्ही नित्य संरक्षण व शक्ती देतच असतो. कोणता भक्त उशाशी बसतो व कोणता भक्त पायाशी बसतो तिकडे आमचे लक्ष असतेच. जे उशाशी बसतात त्याच्याकडे आम्ही पाहत नसतो, पण जे पायांशी बसतात त्यांच्याकडे पाहत असतो व त्यांनाच आम्ही संकटसमयी सहाय्य करीत असतो. श्री गुरुदेव दत्त.